राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाध्यक्ष शरद पवार हे गुरुवारी सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी शरद पवार यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ व शाल घालून सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, प्रसाद रेगे व पदाधिकारी उपस्थित होते. कणकवली नगरपंचायत 2002 मध्ये अस्तित्वात आल्यानंतर संदेश पारकर हे राष्ट्रवादीचे कणकवलीचे पहिलेच नगराध्यक्ष राहिले आहेत. कट्टर नारायण राणे विरोधक म्हणून त्यांची राज्यातील राजकारणात ओळख आहे. मध्यंतरीच्या कालावधीत त्यांनी राणेंशी सूत जुळवून घेतले होते. त्यानंतर त्यांनी अल्पावधीतच राणेंशी साथ सोडली आणि पुन्हा राणे विरोधक म्हणून जिल्ह्यातील राजकारणात नव्याने प्रवेश सुरू केला. सध्या ते ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून काम पाहत आहेत. सिंधुदुर्गात सद्यस्थितीत राष्ट्रवादी पक्षाची ताकद खूपच कमी झाली असून राज्यातील सततच्या बदलत्या राजकीय घडामोडी पाहता त्यावेळचे कट्टर राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील युवा नेते संदेश पारकर यांनी गुरुवारी सिंधुदुर्गात आलेल्या शरद पवार यांची भेट घेतल्याने अनेक तर्कवितर्क चर्चिले जात आहेत.